नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाचगणी आणि पाकिस्तानचा कुठेही कनेक्शन आढळले नाही, उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांचा मोठा खुलासा. पाचगणी न्यू इरा शाळेचे पाकिस्तान कनेक्शन अशी माहिती समोर आल्यानंतर या सर्व घटनांमुळे साताऱ्यात एकच खळबळ माजली होती. या सर्व प्रकारावर साताऱ्यात उलटसुलट चर्चा सुरू असतानाच जिल्हा प्रशासनाने या घटनेची गांभीर्याने दखल घेतली. यावरच पाचगणी येथील पाकिस्तान ब्रह्मदेश असणारा सातबारा व पाकिस्तानचे या शाळेचे असणारे कनेक्शन याबाबत कायदा आणि सुव्यवस्था निर्माण झाल्यानंतर उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांनी सदर घटनेची कसून चौकशी केल्यानंतर या घटनेचा खुलासा केलेला आहे. पाहुयात याबाबत नागेश पाटील यांचा पाचगणी कनेक्शनच्या बाबतचा असणारा हा खुलासा.
एकोणीसशे साठच्या संस्था नियम अधिनियम नोंदणी अधिनियमानुसार नोंदवली होती. एकोणीसशे अठ्ठेचाळीस नंतर सदर संस्थेचं नाव बदलून National Spiritual Assembly of Baha'is India Pakistan and Burma असं करण्यात आलं होतं. सदर संस्थेने सदरची मिळकत एकोणीसशे त्रेपन्न सालामध्ये खरेदी केलेली आहे आणि एकोणीसशे एकोणसाठमध्ये सदर संस्थेचं नाव बदलून हे National Spiritual Assembly of Baha'is of India असं झालेलं आहे. संस्थेच्या उर्वरित मिळकतींवर त्याप्रमाणे नोंदी घेण्यात आलेल्या आहेत. नजरचुकीने सदर बाबतीत सदर संस्थेकडून या नावाचा जो बदल होता तो सातबाऱ्यावर तसाच राहिल्या कारणास्तव असा गोंधळ त्या तक्रारदाराच्या मनात निर्माण झाल्याची शक्यता आहे. संस्थेचं नाव यापूर्वीच बदलून National Spiritual Assembly of Baha'is of India असं आहे आणि त्यानुसार संबंधित संस्थेला कळवून त्याप्रमाणे महाराष्ट्र महसूल अधिनियमाच्या तरतुदी अन्वये त्यामध्ये आवश्यक ते बदल करण्यात येतील. वास्तविकता याबाबत तक्रारदाराने जे पाकिस्तान कनेक्शन किंवा इतर जे उल्लेख केले होते अशा स्वरूपातले कुठलेही उल्लेख किंवा संदर्भ या निमित्ताने आढळलेला नाही आणि या अनुषंगाने संबंधिताला कळवण्यात येईल.